चिकूचा मिल्कशेक बनवण्यासाठी तीन मध्यम साईजचे चिकू घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत. आता काय करायचं, सुरीने याचे दोन भाग करून घ्यायचे, असे दोन दोन भाग करायचे म्हणजे आतमधल्या बिया किंवा गर काढायला सोपं जातं. आणि याच्यामधलं गर पण एकदम सोप्या पद्धतीने काढू शकतो. काय करायचं, छोटासा दुधाचा चमचा घ्यायचा आणि त्या चमच्यानी हळूहळपणे असा गर काढून घ्यायचा. अशा पद्धतीने चमच्याने काढायचं म्हणजे साल वेगळी होते आणि गर वेगळा होतो आणि बियासुद्धा वेगळ्या होतात. मग म्हणजे गर पण वाया जात नाही अशा पद्धतीने तुम्ही गर काढून घेतला तर. या अगोदर आपण बदाम मिल्कशेक कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तर तुम्ही पाहिलाच असेल. जर नसेल पाहिला तरी तुम्हाला लिंक ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आपले सगळा चिकूचा आता गर काढून झालेला आहे. साल अशा पद्धतीने वेगळी केली, बिया वेगळ्या केला आणि गर पण वेगळा केलेला आहे. आता हा गर काय करायचा, आपण ज्यूसचं भांडं घ्यायचं, ज्यूसच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला आता मिल्कशेक किती बनवायचा आहे तसं तुम्ही दुधाचं प्रमाण घ्या. मी ते दोन ग्लास दूध घेतलेलं आहे, पण हे जे दूध आहे दुधाला छान अशी खळखळून उकळी आणून दिली. त्यानंतर रूम टेम्परेचरवरती थंड करून घेतलं आणि मग मी हे दूध याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. अगदी फ्रीजमधलं दूध घेतलं तरी चालतं, कारण थंडच हा मिल्कशेक प्यायला छान वाटतो. आणि आवडीनुसार याच्यामध्ये साखर टाका. मी ते तीन चमचे साखर घेतलेले आहे. छोटीशी लिंबूची फोड घ्यायची आणि ह्याचा ज्यूस याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे छान मस्त चव लागते. आता मी ह्या ज्यूसच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया, म्हणजे सगळं साहित्यांचा एकजीव झाला की मस्त असा मिल्कशेक आपला तयार होतो. थंडगार मिल्कशेक तयार झालेला आहे. चिकूचा मिल्कशेकचा कलर तर इतका सुंदर आलेला आहे, तर नक्की तुम्ही अशा पद्धतीचा बनवून बघा, खूप छान लागतो. हा बनवलेला मिल्कशेक आहे, जर एकदम थंड प्यायचा आहे तर तुम्हाला काय करा, अशीच ग्लास उचलून फ्रीजमध्ये ठेवा किंवा थोडेसे बर्फाचे तुकडे याच्यामध्ये टाका आणि थंड थंड ह्या उन्हाळ्यामध्ये थंडगार हा मिल्कशेक बनवून बघा, खूप छान लागतो. तर नक्की ट्राय करा. थोडंसं ड्रायफ्रूट पण याच्यामध्ये वरून टाका, म्हणजे दिसायलाही सुंदर वाटतं. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं नेहमीप्रमाणे खूप खूप धन्यवाद.